सर नमस्कार.
न- नमस्कार.
अ, आपली ओळख सांगावी.
अ, मी doctor Saurabh Satish Mehta, medical director, Rotary Club of Golden Talegaon Dabhade.
बर.
अ, मी या क्लबचा मेडिकल डायरेक्टर आहे.
बर.
भाऊसाहेब सरदेसाई हॉस जनरल हॉस्पिटल जे आहे आपल्या तळ तळेगावमध्ये, त्यांना आता शंभर वर्ष पूर्ण झालेले आहे.
बर.
तर हे शंभर वर्षाचं शताब्दी वर्ष असल्यामुळं त्यांच्यासोबत आम्ही एक मोफत नेत्र तपासणी, मोफत अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वाटपचा कार्यक्रम यावर्षी घेतलेला आहे. तसं रोटरी क्लब जे आहे ते वर्षभर वेगवेगळे उपक्रम चालूच ठेवतं. दरवर्षीप्रमाणे आम्ही अ, मोतीबिंदूचे शस्त्रक्रियाचं ऑपरेशन वगैरे फ्रीमध्ये करतो दरवर्षी. त्याच्यासोबत आम्ही जे मुली असतात त्यांचं हिमोग्लोबिन चेकअप आणि त्यांच्या जर रक्तात हिमोग्लोबिन कमी असेल त्यांना औषध वाटप पण आपण मोफतमध्ये करतो. याशिवाय आपण दरवर्षी कॅन्सरची एक अवेअरनेसचा प्रोग्राम पण चालवतो, ज्याच्या विशिष्ट बायकांसाठी, ज्यामध्ये आपण ब्रेस्ट कॅन्सरचा अवेअरनेस असो का सर्वायकल कॅन्सरचा अवेअरनेस, त्याचे पण आपण उपक्रम दरवर्षी नियमितप्रमाणे घेतो. आणि जगात पोलिओचं इरॅडिकेशनसाठी म्हणजे पूर्णपणे निर्मूलनसाठी रोटरीचा खूप मोठा वाटा आहे. तर अ, त्यासाठी पण रोटरीचं नाव जगभरात घेतलं जातं. तर तो उपक्रम पण आपला दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण चालू आहे.
बरं, आता मावळवासियांना काय आवाहन कराल आपण?
मी मावळवासियांना हेच सांगतो की त्यांनी ह्या उपक्रमाचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपले ड- डोळे तपासून घ्यावे आणि जर शस्त्रक्रियाची गरज असेल शस्त्रक्रिया करून घ्यावी. आणि हे जी शस्त्रक्रिया आहे ही पूर्णपणे सुरक्षित आहे आणि तज्ज्ञ डॉक्टरांच्या हाताखालीच होणार आहे. त्याची काळजी त्यांनी करायची गरज नाही आहे. त्यांचं फॉलोअप पण व्यवस्थित ठेवलं जाणार आहे आणि ह्यासाठी आमची पूर्ण टीम नेहमी तयार असणार आहे.
ओके सर, धन्यवाद.